हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. जसं की ट्रिपवरून आले आणि त्यामुळे इतकी सगळी जी कपडे आहेत ना ते सगळे वॉश केले होते आणि बॅगा देखील क्लीन करायच्या होत्या, कारण की प्रवासात बॅगा पण कुठे ठेवल्या जातात काय वगैरे असं बरंच सगळं काही होतं. आणि काही कपडे वॉश केलेले होते, काही यूजच नव्हते झालेले. सो सगळे कपडे काढून व्यवस्थित ठेवणार होते आणि जे बाकीचे सुकले त्यानंतर ते प्रेस करून परत कपाटात ठेवायचे होते. हे सगळं काम माझं दिवसभर आज चालू होतं, कारण की आदल्या दिवशी ज्यावेळेस मी आले ना त्यावेळेस मी फक्त आणि फक्त आराम केला. खूप जास्त थकलेले होते, कारण की कधीही आपण ट्रिपवरून आलो ना तर थकतो आणि आल्या आल्या डायरेक्ट मी मी तरी काम करतच नाही. मग फक्त आपलं जेवण वगैरे केलं आणि आराम केला. आता आराम केल्यामुळे काय झालं, मी फ्रेश झालेले आहे आणि त्यामुळे डोकं पण व्यवस्थित चालेल की सगळ्या गोष्टी व्यवस्थित कुठे ठेवायच्या, काय ठेवायच्या, प्रेस करून ठेवायचं आणि हे सगळं करायला एनर्जी लागते आणि ती एनर्जी आज माझ्याकडे आहे. त्यामुळे सगळी कामं व्यवस्थित होतात, वस्तू जागच्या जागी ठेवल्या जातात. काही गोष्टी प्रेस करायच्या आहेत, काही वॉश करायच्या आहेत किंवा काही नवीन आणलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला विचार करून ठेवाव्या लागतात. त्याचबरोबर आज आहे थर्टी फर्स्ट आणि वर्षाचा शेवट गोड, तर सगळंच गोड, म्हणून आज सकाळी नाश्त्यासाठी होता गोडाचा शिरा. सो मस्त एन्जॉय केला.
चॅनल चालू करेल. सो सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट की मला मोबाईल चांगला मिळाला आणि त्यामुळे मी तुमच्यासोबत आता बोलते आहेत आणि तुमच्यासोबत मी रोज भेटते आहे. डेली ब्लॉगिंग चालू केलेली आहे. सो बराच प्रतिसाद आहे, पण अजून तुमचा प्रेम आणि तुमचा प्रतिसाद मिळेल तर पुढच्या वर्षी नक्कीच आपलं चॅनल खूप छान पद्धतीने ग्रो होईल. ही महत्त्वाची गोष्ट होती माझ्या आयुष्यातली की मी एक यूट्यूब चॅनल चालू केला, चांगला मोबाईल मिळवला आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, म्हणजे मेंटली असो कोणत्याही गोष्टीच्या बाबतीत, की खूप निगेटिव्हिटीतून मी बाहेर पडले फक्त या आपल्या यूट्यूब चॅनलमुळे. आणि आता मी खूप छान आहे, हॅपी आहे. आणि दोन हजार चोवीसने मला ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने शिकवली आहे की आपल्या जवळ माणसं येतात तितक्याच याने ती आपल्यापासून दूर पण जातात, त्यांच तर आपण त्याचा कोणताही परिणाम आपल्यावर होऊ द्यायचा नाही आणि कधी निगेटिव्ह गोष्टीतून बाहेर पडून काहीतरी नक्कीच चांगलं पॉझिटिव्ह आपल्यासोबत घडणार असतं. त्यामुळेच काही गोष्टी आपल्याला येत असतात. सो ज्या गोष्टी होत आहेत त्या चांगल्यासाठीच होतात, हे देखील मी दोन हजार चौ चोवीस मध्ये शिकले. ही पण माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट होती. आणि आता आपण आहोत, स्त्री आहोत आणि स्त्रीला सोनं किती महत्त्वाचं असतं किंवा दागिने किती महत्त्वाचे असतात हे कोणालाही सांगायची गरज नाहीये. सो असं म्हणजे खूप काही हवं असं नाहीये, परंतु आपल्याला छोटंसं का होईना मंगळसूत्र का असेना, छोटंसं का होईना, गुंजभर का होईना सोनं आपल्या अंगावर असावं, ही प्रत्येक स्त्रीची इच्छा असते. आणि म्हणजे माझ्या लग्नामध्ये मला सगळंच काही घातलेलं होतं, कुठलीही कमी नव्हती. परंतु जसं की तुम्हाला बोलले, दोन हजार एकवीस मध्ये कोरोनामध्ये सासूबाई गेल्या आणि खूप कोरोनामध्ये खूप जास्त संकटांना आम्हाला सामोरे जावं लागलं. मग हॉस्पिटल असो, बाकीच्या अदरच्या गोष्टी असो, आणि त्यामध्ये मग सगळं सोनं नाणं वगैरे सगळ्या काही गोष्टी आम्ही गमावल्याच होत्या. आणि आता कर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यातून जर आम्ही आता पुढे सावरत चाललो आहोत. आणि अनपेक्षितपणे मिळालेली गोष्ट म्हणजे मला पाडव्याला मिळालेले हे छोटेसे कानातले, जी माझ्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आणि आहेत. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा धक्का बसला तो नंतर ज्या वेळेस मी हे मंगळसूत्र केलं, जे मी तुमच्यासोबत घेतलं त्यावेळेस शेअर नाही केलं, पण ही एक गोष्ट माझी दोन हजार चोवीस मध्ये नकळत पूर्ण झाली आणि त्यामुळे मी खूप खूप खुश आहे. आणि त्यानंतर लास्टला जी गोष्ट घडली की तुम्ही आता ट्रिप बघ ट्रिपला आम्ही जाऊन आलो, कारण की लहान मुलं असताना ट्रिप करायची म्हणजे माझ्यासाठी तरी भीतीच होती, कारण की माझ्या मुलांची इम्युनिटी थोडी कमी असते, त्यामुळे मला स्वतःला कुठे जायचं म्हटलं की भीती वाटते मुलांना घेऊन आणि सगळं कसं हँडल होणार वगैरे या सगळ्या गोष्टी त्याही खूप छान मॅनेज झाल्या. खूप मस्त आम्ही ट्रिप एन्जॉय केली. आणि ना कधीतरी नक्की तुम्ही फॅमिली सोबत जात जात गेला ना, आपण एकमेकांच्या घरी जातो, बोलतो, बसतो आणि त्यामुळे ना आपलं बॉन्डिंग खूप छान होतं. जसं की मी माझ्या नंदेच्या घरी गेले होते आणि माझ्या नंदाच नसून त्या मला बहिणीच आहेत आणि त्या पण मला लहान बहिणीसारखंच वागवतात. त्यामुळे आमचे आमचं रिलेशन आणि आमचं बॉन्ड जे आहे ना ते खूप छान आहेत. आणि दोन हजार पंचवीस पण आपल्यासाठी खूप, माझ्यासाठी खूप लकी ठरो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि खूप छान आणि खूप चांगल्या गोष्टी दिल्यात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की पॉझिटिव्ह विचार करा, जसं आपण विचार करू तसं आपल्यासोबत घडत राहतं. आणि ही गोष्ट मला जशी चोवीसने शिकवली तसेच मी येत्या नवीन वर्षात पण असंच सगळं काही पॉझिटिव्ह होणार आणि पॉझिटिव्हच होईल आणि आपला चॅनल पण खूप छान पद्धतीने ग्रो होईल. सो असाच विचार ठेवते, असेच माझे विचार असले की माझं सगळं काही व्यवस्थितच होणार. सो असं काहीसं सगळं छान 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 घडलेलं आहे आपल्या या दोन हजार चोवीस मध्ये. आता पुढे जायचं म्हणजे तर काहीतरी गोष्ट मागे सोडावीच लागते, म्हणून आपण दोन हजार चोवीस ला बाय बाय करूया आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करू. जरी आपण मराठी असलो तरी आपलं सगळं काही जे चाललेलं आहे ते इंग्रजी कॅलेंडरनुसारच, त्यामुळे आपण थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करतो. तर सकाळी छोटीशी सुरुवात म्हणजे गोडाचा शिरा केला होता, शेवट गोड तर सगळंच गोड.
तसं सासूबाई म्हणायच्या आणि नेहमी त्या दर थर्टी फर्स्टला काहीतरी गोड बनवायच्या. सो मी आज गोडाचा शिरा बनवलेला होता आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आता मी ट्रिपवरून आले त्यामुळे बरीच कामं आहेत, अजून पण बरेच कामं पेंडिंग आहे, कारण की कपडे खूप जास्त होते, ते सगळे व्यवस्थित धुणं, व्यवस्थित ठेवणं या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि आणखी सांगायचं झालं तर आता थर्टी फर्स्ट म्हटलं की थोडासा पार्टीचा बेत येतो. सो काहीतरी वेगळं संध्याकाळी बनवूया, ते पण तुमच्यासोबत त्याची recipe पण शेअर करेल. आणि हो, तुमच्यासाठी उद्याचा जो ब्लॉग असणार आहे न्यू इयरचा, त्याच्या त्याच्यामध्ये काहीतरी स्पेशल आहे जे की माझ्या माझ्याशी रिलेटेड असणार आहे, तर उद्याचा ब्लॉग बघायलाही विसरू नका. सो असं काहीसं झालेलं आहे माझ्या आयुष्यात दोन हजार चोवीस मध्ये आणि व्हिडिओ पुढे बघत राहा.
बाकीच्या गोष्टी आवरून घेतल्यानंतर संध्याकाळचा बेत होता. आज आहे थर्टी फर्स्ट आणि म्हटलं चला पावभाजी बनवूया. सिम्पल आहे कारण की दिवसभर सगळी कामं करून थकली होते आणि सिम्पल बनवायचं होतं. मग पावभाजीच आपल्यासाठी सिम्पल असते. वाटाणा घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, बटाटे दोन घेतले, फ्लावर, गाजर आणि शिमला मिरची घेतली. आता शिमला मिरची मीठ कट करून आपण वेगळी प करू शकतो, परतवू शकतो, परंतु त्याची टेस्ट मला थोडीशी आवडत नाही, त्यामुळे मी डायरेक्ट मी कुकरलाच लावते. त्यामध्ये हळद मीठ घातलं आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत, कारण की जितक्या चांगल्या शिट्ट्या होत्या तितकं छान स्मॅश होतं ते. त्यानंतर बाकीची तयारी करायला घेतली. आता कांदा, टोमॅटो वगैरे हे सगळं तर लागतं. जोपर्यंत हे आपले कुकर चालू आहे तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. जसे की कांदा, टोमॅटो वगैरे कट करायचा होता, आलं लसूणची पेस्ट होती, कारण की हे सगळं छान अशी फोडणी महत्व महत्त्वाची असते आणि ती जर व्यवस्थित झाली ना, हे आपल्याला छान स्मॅश करून टाकता येतं आणि पावभाजी खूप मस्त बनते. आणि थंडी आता पुन्हा थोडी थोडी चालू झालेली आहे आणि इकडे सगळं तयारी वगैरे करून घेते मी. आणि त्याचबरोबर ना उद्या आता नवीन वर्ष आहे आणि सुट्टीच आहे अशीही मुलांना, त्यामुळे मग नाश्त्यासाठी पण वेगळं काहीतरी करायचा विचार चालू आहे. सो डोसा वगैरे किंवा इडली असं काहीतरी करेल. तर ते पण डाळ तांदूळ होते, ते पण मिक्सरला बारीक करायचे होते. तर आपलं असं असतं ना की एका वेळेसच सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आता कुकर चालू आहे तर ही तयारी, बाजूला लगेच पुढे काय करायचं, तर प्रत्येक हाऊसवाईफच्या या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. माझंही तसंच होतं. तर चला व्हिडिओ पुढे बघत राहा. तर माझ्या पद्धतीची पावभाजी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करणार बोलले होते आणि म्हणूनच मी ती शेअर करते, नाहीतर सगळ्यांना सगळेच लोक पावभाजी बनवतात. खूप सिम्पल आणि इझी झालेली आहेत. सो कढई तापल्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे तेल आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घालायचा आहे कांदा. कांदा छान परतवल्यानंतरच आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत.
तर तेलामध्ये मी जिऱ्याची फोडणी दिली. आता हा चॉ बारीक चिरलेला कांदा आहे. कांदा किती बारीक चिरलाय तुम्ही बघू शकता. कांदा छान फ्राय झाल्यानंतर म्हणजे लालसर झाल्यानंतरच त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर कांदा छान बारीक फ्राय फ्राय होण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ घाला, म्हणजे कांदा लवकर फ्राय होतो. तर कांदा छान फ्राय झाला. आता त्यामध्ये घालूया आलं लसणाची पेस्ट. मोठे दोन चमचे घालायचे, तर मी अंदाजेच घातली, कारण की जितकं जास्त आलं लसूण असेल ना तितकी छान टेस्ट येते, अति पण जास्त नको. तर भरपूर अशी ही आलं लसणाची पेस्ट मी या ठिकाणी घातली. ती छान परतवून घ्यायची, त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे. आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालून छान फ्राय करायचा आहे. सिंपल आहे. याचंच मध्ये आपण शिमला मिरची बारीक कट करून घालू शकतो, परंतु त्याची टेस्ट आवडत नाही, त्यामुळे मग मी ते स्किप करते. आता हे सगळं छान झाल्यानंतर ना यामध्ये घातलेलं आहे टोमॅटो आणि टोमॅटो पण तितकाच छान स्मूथ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली पावभाजी खूप छान होते. हीच महत्त्वाची फोडणी असते. आणि कारण की हे जर कच्चं राहिलं ना तर पावभाजीला अजिबात टेस्ट येत नाही, त्यामुळे थोडंसं मंद आचेवरती ह्या सगळ्या गोष्टी फोडणी व्यवस्थित झाली की पावभाजी पण तितकी टेस्टी लागते. आता या सगळ्यामध्ये ना जर बीट असतं ना तर पावभाजीला खूप छान कलर आला असता, ते नव्हतं माझ्याकडे. आणि सोबतच काश्मीरी लाल मिरची असेल तर आणखीन छान वाटतं, कारण की लालसर अशी पावभाजी खायला खूप मज्जा येते. कोणाला स्पायसी आवडते तर कोणाला नाही. इकडे कुकर बंद केलेला होता, आता त्याची वाफ वगैरे मी काढून घेते. आता या ठिकाणी पावभाजी मसाला दोन मोठे चमचे मी ॲड केलेले आहेत. चवीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद घालायची, कारण की भाज्या शिजताना आपण हळद आणि मीठ घातलेलं होतं, त्यामुळे ते घालताना जरा विचार करून घाला. आणि छान असं परतवून घ्यायचं. तेल सुटलं की त्यामध्ये स्मॅश केलेल्या भाज्या तुम्ही यामध्ये घालायच्या. गरजेनुसार तुम्हाला कशी ग्रेव्ही हवी आहे, जास्त दाटसर किंवा पातळ, त्यानुसार ती ॲडजस्ट करायची. आणि साधारण पाच ते दहा मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती ना खूप जास्त असं मस्त उकळवून घ्यायचं. जितकी जास्त ती भाजी त्या मसाल्यांमध्ये एकजीव होईल ना तितकी जास्त मस्त आपली ती पावभाजी रेडी होणार आहे. सो अशा पद्धतीने झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने पावभाजी बनवली. सो तुम्ही देखील बनवू शकतात आणि पावभाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा.
पावभाजी मस्त अशी रेडी झाली होती आणि आता गरमागरम पाव गरम करायला घेते. आता दोन याच्यामध्ये पावभाजी आहे, एक जी शिवणसाठी जी कमी स्पायसी आहेत, कारण की मी त्याला जे आम्ही सगळं खातो त्या सगळ्याच गोष्टी त्याला खाऊ घालते, जेणेकरून मग बाहेर कुठे गेलं ना की त्याला ही गोष्ट आवडत नाही, ती आवडत नाही असं व्हायला नको. आणि लास्टला मग गार्निशिंगला या ठिकाणी कोथिंबीर बारीक कट करून घातलेली आहे. तवा तापला की त्यामध्ये घालायची, तव्यावरती बटर किंवा साजूक तूप असेल तर लावा, तर माझ्याकडे बटर नव्हतं. मेन म्हणजे ना बटरपेक्षा आम्ही तूप जास्त वापरतो, तर मी तूप या ठिकाणी लावणार होते. आणि फ्रेश पाव होते, खूप मस्त, खूप सॉफ्ट होते. पण पावभाजी म्हटलं की आपल्याला सॉफ्टपेक्षा ना क्रिस्पी करून खायला जास्त मजा येते. सो तवा तापल्यावरती त्यावरती भरपूर असं तूप घालायचं आणि त्यानंतर पाव गरम करून आपण गरमागरम ही पावभाजी खाणार आहोत.
आता इतकी सुंदर पावभाजी केली तर खाताना पण ती हॉटेल स्टाईल वाटली पाहिजे ना, त्यामुळे पावभाजीच्या प्लेटमध्ये कांदा, लिंबू, कोथिंबीर, त्यानंतर क्रिस्पी असे झालेले पाव, गरमागरम पावभाजी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावरती चीज, भरपूर चीज घालायचं किंवा बटर, तर खूप सुंदर लागते. तर आम्हाला चीज जास्त आवडते, सो तो पावभाजीवरती आम्ही चीज घालणार आणि गरमागरम पावभाजी सर्व करणार आहोत. सो या तुम्ही पण पावभाजी खायला आणि सगळ्यांना हे वर्षाचा शेवटचा दिवस जस आनंदाचा जावो आणि येणारं नवीन वर्षही आनंदाचं जावो. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये आणि भेटूया पुढच्या वर्षी. सो गुड बाय आणि happy new year in advance. Bye bye.
कशी आहे? टेस्ट नाही केली, खा पटापटा. तुला आवडली? ओके, चला खाऊन घे.